गहू शेकडो क्विंटलनं पिकवायचा, तांदूळ पिकवायचा, सोयाबीन पिकवायची, कापूस पिकवायचा, तुरीची डाळ पिकवायची आणि आमचं पोरगं सकाळी जिल्हा परिषद शाळेत खिचडी मागायला जाते. समजा कांदा एखाद्या वेळी थोडा महाग झाला तर कांदा खाल्ला नाही म्हणून एखादा माणूस पाय खुरू खुरू मेल्याचं उदाहरण आहे का भारतात कुठे? नका खाऊ ना. शरद जोशींचा विचार मला पटला की आपल्या बापाच्या गरिबीचं कारण शेतकऱ्याच्या, दुसरं तिसरं काही नाही तर सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण आहे. आमची अस्मिता आमची जमीन आहे, आमची काळी माय आहे. आमच्या काळ्या मायेवर जर कोणी दरोडा टाकणार असेल आणि आमच्या बापाचा घाम जर कोणी पायाखाली तुडवणार असेल, मायबापाचा घाम, तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. जबरदस्ती घेत असाल तर आडवे होऊ, आणि जो आडवा येईल त्याला तू म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे मग पुढचं काय असतं आमचं.
तुमच्याबद्दल जेव्हा ऐकतो तेव्हा दोन नावं महत्त्वाची येतात, एक राजू शेट्टी आणि दुसरं नाव म्हणजे शरद जोशी. तुमच्याबद्दल ऐकताना असंच ऐकले किंवा वाचले, अठरा वर्षांचे असताना तुम्ही शेतकरी चळवळीमध्ये आले, शरद जोशींच्या विचारांनी प्रभावित होऊन. नेमके कोणते शरद जोशींचे विचार तुम्ही तुम्हाला आवडले म्हणून तुम्ही अठराव्या वर्षी आला?
हां ॲक्च्युली मी मी शाळेत तसा अभ्यासामध्ये चांगला होतो. मी एक दोन तीनमध्ये असायचो.
हम्म, हम्म.
मी अकरावी बारावीचा सायन्सचा विद्यार्थी आहे. शाळेत असतानापासून माझ्या डोक्यात ग्रामीण भागाचा मला अभिमान, आईवडिलांचा अभिमान, शेती शेतकऱ्याचा अभिमान, मातीचा अभिमान हे माझ्या डोक्यात पहिल्यापासून आहे.
हम्म.
मी अकरावीमध्ये शहरातले गुंड प्रवृत्तीची मुलं ग्रामीण भागातल्या मुलांना त्रास देतात म्हणून एक संघटना काढली ग्रामीण भागातल्या पोरांची कॉलेजमध्ये अकरावीत.
हम्म, हम्म.
त्या संघटनेचं नाव होतं स्वाभिमानी युवा कास्तकार संघटना.
हम्म.
अण्णा हजारेंचा फोटो लावला, अण्णा हजारेंना प्रेरणास्थान मानत होतो आणि ते घेऊन आम्ही ट्युशनची फी कमी करा, शाळेची फी कमी करा, कोणी मारठोक केली तर त्याला हे करा, असं एक दबावगट तयार केला.
हम्म.
आणि दरम्यानच्या काळात मला आमच्या भागात शेतकरी संघटनेचे काम करणारे जे आहेत, डॉक्टर विनायक वाघ ज्येष्ठ नेते आहेत, सुरेशदादा सोनवणे स्वर्गीय झाले आता, ते आमचे काका आहेत, नामदेवराव जाधव, वामनराव जाधव, ही जुनी जी मंडळी, डॉक्टर बाबूरावजी नरोटे, या सगळ्या मंडळींच्या मी टचमध्ये आलो.
हम्म.
मी योद्धा शेतकरी नावाचं शरद जोशींचं पहिलं पुस्तक वाचलं, मग त्याच्यानंतर समग्र साहित्य वाचलं.
हम्म. हम्म.
आणि दोन हजार दोनला दौंडला एक युवा आघाडीचं अधिवेशन शेतकरी संघटनेचं झालं, सदाभाऊ खोत तेव्हा अध्यक्ष होते.
हम्म.
तर आम्ही मोटरसायकलवर आलो होतो त्यावेळेला.
हम्म.
मी सगळी पुस्तकं वाचली तेव्हा शरद जोशींचा विचार मला पटला की आपल्या बापाच्या गरिबीचं कारण शेतकऱ्याच्या, दुसरं तिसरं काही नाही तर सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण आहे.
हम्म.
म्हणजे खरा शत्रू जो आहे शेतकऱ्यांचा हा कोण आहे? हा सरकार आहे.
हम्म.
आणि पुढाऱ्यांच्या डोळ्यात डोळे घालण्याची ताकद शेतकऱ्यांना शरद स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी दिली.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांनी उजवा विचार मांडला. मग हे सगळे त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन या चळवळीच्या प्रवाहामध्ये आलो आणि त्यांच्या शिबिरांमधला मी विद्यार्थी आहे. आंबेठांच्या शिबिराला मी अनेक वेळा होतो, संभाजीनगरच्या शिबिराला होतो, कोल्हापूरच्या शिबिरात होतो, बुलढाण्याला आम्ही एक महिलांचं शिबिर घेतलं होतं, त्याचं संयोजनच आम्ही केलं होतं. तर अशा अनेक शिबिरांमधून आम्ही तयार झालेलो आहे.
हम्म. तुम्ही म्हणालात की आता सरकारचं धोरण हेच शेतकऱ्यांचं मरण, हे शरद जोशींची विचार घेऊन तुम्ही आलात. आत्ता कुठली सरकारची धोरणं अशी वाटतायत ज्यातून शेतकऱ्यांचं मरण होत आहे?
शेतकऱ्यांच्या बाबतीतली धोरणं सरकारची पूर्ण विरोधातच आहे. आता बेसिक शेतकऱ्यांना काय गरज आहे? आम्हाला भिकारड्या योजना नको आहेत. आमच्या डोक्यात काय आहे, सोयाबीन कापसाला चांगला भाव. जर समजा हा ग्लास तयार व्हायला दहा रुपये लागत असतील तर किमान या कंपनीला पंधरा रुपये याची किंमत तो ठेवेल किंवा वीस रुपये ठेवेल. कंपनी मालकाला पैसे राहिले पाहिजे ना. आता ग्लासची किंमत जर दहा रुपये असेल आणि तुम्ही विकताना जर याला दोन रुपयात विकत असाल तर कंपनीवाला आत्महत्या करेल ना, याचा प्रोडक्शनवाला. तशी आमची अवस्था आहे ना. आम्ही सोयाबीनला पैसे किती लावतो? एका एकराचा खर्च आमचा छत्तीस हजार रुपये आहे. एका एकरात पाच पोते होतात सरासरी. एका क्विंटलचा खर्च आमचा सात हजार आहे आणि बाजारात भाव चार हजार आहे. कसं जगणार आम्ही? कापसाचा एका एकराचा खर्च हा चाळीस हजार आहे, म्हणजे मागच्या वर्षीचा. तो दरवर्षी थोडा बहुत कमी जास्त बदलतो. एका एकरात जर समजा पाच सहा क्विंटल कापूस झाला किंवा पाच क्विंटल कापूस झाला, सहा पाच पस्तीस, लावले चाळीस आणले पस्तीस, आणि क्विंटलचा कापसाचा खर्च जो आहे तो साडेआठ हजार रुपये आणि मिळणारा भाव सहा हजार, पाच हजार, चार हजार. जगायचं कसं शेतकऱ्यांनी? उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के नफा या सूत्राप्रमाणे भाव द्या. एकही योजना आम्हाला देऊ नका. सिंचनाची सोय करून द्या. कारखान्याला एखाद्या जसं तुम्ही विजेची आणि पाण्याची सोय करून देता, मूलभूत सुविधा पुरवता, पायाभूत सुविधा, तशा आम्हाला का नाही पुरवत? शेती आमचा उद्योग आहे. आम्हाला पूर्ण वेळ वीज द्या, चांगलं बियाणं द्या, चांगल्या दर्जाचं. परदेशामध्ये जे बियाणं वापरलं जातं ते बियाणं आमच्याकडे आणून द्या, चांगलं मार्केट आम्हाला द्या, सिंचनाची विजेची सोय करा. आम्हाला एकही योजना भविष्य आयुष्यात देऊ नका. आम्ही तुम्हाला कर्जमाफी पण मागणार नाही, हे आमचं म्हणणं आहे. आणि मुळात हे सरकार करत नाही. शेतीमालाच्या भावात लुटायचं लाख रुपयांना, त्यातले पैसे काढून द्यायचे. मोदीने दोन हजार रुपये दिले बाबा मोदी साहेबांना, ते यायचे. आमचं म्हणणं आहे की ह्या बाकीच्या योजना बंदच करून टाका. त्याच्यावर पैसा जो पैसा खर्च होतो त्याच्यात अजून पैसा ऍड करून तो शेतीमालाच्या भावासाठी वापरा ना, फरक काय पडतो? हे बेसिक सूत्र आहे.
तुम्ही म्हणताय की आम्हाला चांगला भाव द्या शेतकऱ्यांना, सोयाबीन, कापूस किंवा इतर पिकं असतील, हा चांगला भाव देणार कोण?
नाही, असं आहे की <clears throat> आत्ता सरकार खरेदी बिरेदी करेल हा काही आता पुढचं चित्र दिसत नाही. इंटरनॅशनल मार्केटमध्ये जर भाव चांगले असतील तर सरकारनं आमच्या आडवं येऊ नये.
हां हां बर.
उदाहरणार्थ देशामध्ये पहिले तेल बी तेलाच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण होतो.
हम्म.
खाद्यतेल किंवा इतर तेलाच्या बाबतीत. आता दरवर्षी आपण सव्वा लाख कोटीचं तेल आयात करतो. हे कसं काय झालं?
हम्म, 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 हम्म.
याचं कारण काय? सव्वा लाख कोटीचं तेल आपण आयात करतो. मग तेलबिया लावण्यासाठी तुम्ही काही प्रोत्साहन देणार आहे की नाही? तुम्ही जर सोयाबीनला किंवा तेलबियांना चांगला भाव दिला तर आपोआप देश तेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल. मग हे काय करतात, काही मोठ्या शहरातल्या लोकांना किंवा विशिष्ट ग्राहकांना तेल स्वस्तात मिळावं म्हणून सोयाबीनचे भाव पाडायचे, तिकडं आयात करून.
हम्म. आयात करून.
हे काय करतात, तेल आयात करतात भरमसाठ.
हम्म.
गरज नाही ना तेल आयात करायची एवढी. तुम्हीच इथे इतकं उत्पादन करा की तुम्हीच निर्यात केलं पाहिजे. दुसरं, पोल्ट्रीची जी लॉबी आहे, म्हणजे सोयाबीनचं उदाहरण सांगायचं झालं तर सोयाबीनमधून एक म्हणजे एक किलो सोयाबीन जर का क्रश केले तर त्यातून अठरा टक्के तेल निघतं आणि ब्याऐंशी टक्के डी ओ सी निघते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला सोयाबीनची पेंड म्हणतात. या सोयाबीनच्या पेंडीचा वापर कशासाठी होतो? तर पोल्ट्रीचं खाद्य आणि फिशचं खाद्य म्हणून होतो.
हम्म, हम्म.
दरवर्षी देशामध्ये शंभर लाख ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन तयार होतं.
हम्म.
समजा शंभर लाख मेट्रिक टन सोयाबीन क्रश केलं तर ब्याऐंशी लाख मेट्रिक टन डीओसी तयार होते.
हम्म.
आपल्या देशाचं कन्झम्पशन आहे साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन. उरलेली डीओसी तुम्ही निर्यात करा ना, बरोबर सोयाबीनचे भाव वाढतात. तुम्ही आयात करता डीओसी, कारण या पोल्ट्रीवाल्यांना स्वस्तात पाहिजे सगळं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हे जे सगळे कारखानदारीवाले आहेत ते पैसा पुरवतात सरकारला. आमचं म्हणणं आहे की गरज नसताना डाळी आयात करता, कापूस आयात करता, तेल आयात करता, कांदा आयात करता, टोमॅटो आयात करता, कशासाठी करताय सगळं? निर्यातीला प्रोत्साहन द्या. आणि समजा कांदा एखाद्या वेळी थोडा महाग झाला तर कांदा खाल्ला नाही म्हणून एखादा माणूस पाय खुरू खुरू मेल्याचं उदाहरण आहे का भारतात कुठे?
हम्म.
नका खाऊ ना. कांद्याला ऑप्शन दुसरा शोधा, किंवा ज्याला परवडत नाही त्यांनी कांद्याचा ज्यूस करून ठेवा आणि ते पुरवा.
हम्म.
म्हणून तुम्हाला कांदा खाय कांदा ही काय जीवनावश्यक वस्तू आहे का?
हम्म.
ती खाल्लीच पाहिजे.
हम्म.
दोन महिने नाही खायचं, पण मग शेतकऱ्याला मारू नका ना.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकरी पण जगला पाहिजे ना.
हम्म.
आणि सरकारला जेव्हा असं वाटतं की इकडे महागाई वाढते आणि शेतकरी पण मरतो आहे किंवा असं काहीतरी होतंय, तर बॅलन्स करायसाठी हस्तक्षेप निधी वापरा, एखादा तयार करा, बॅलन्स करा.
हम्म, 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 हम्म. म्हणजे कांदा खरेदी केला पाहिजे सरकारने.
माझं म्हणणं काय आहे की समजा मी कांदा तयार केला आणि तुम्हाला कांदा खायला परवडत नाही, सरकारला तुम्हालाही खुश करायचं आणि मलाही ठेवायचं आहे, तर मला आहे तो चांगला भाव मिळू द्या, ग्राहकाला तुम्ही स्वस्तात त्याला सबसिडीच्या रूपात द्या किंवा कसं द्यायचं द्या, देऊ शकता ना तुम्ही.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
किंवा मग आमच्याकडून घेऊन आम्हाला ते भा भावाची तफावत भरून काढून द्या, असं काहीतरी करा ना.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे तुम्हाला खुश करायचं ना तर आम्हाला मारू नका ना, असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणून या बेसिक गोष्टी ज्या आहेत, सरकारची धोरणं मुळात शेतकऱ्यांच्या विरोधात आहे.
हम्म.
शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक जोपर्यंत उभी होत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही.
अ, मला तुम्ही करेक्ट करा पुन्हा. दो तुम्ही दोन वर्षांपूर्वी अ, केंद्र सरकारने जे कृषी कायदे आणले होते त्याला विरोध केला, रास्ता रोको किंवा रेल रोको असं आंदोलन केलं होतं, बरोबर? अ, पण असे कायदे हे शरद जोशींनी खूप वेळ मागणी केली होती असे कायदे आणले पाहिजेत, आणि शरद जोशींचीच मागणी होती असं विनय हर्डीकरांनी पण सांगितलं, त्यांच्या जवळचे नेते. त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
जे सरकारने कायदे आणले त्या कायद्याच्या शंभर टक्के विरोधात मी नाही आहे. मी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा ते राजू शेट्टींचा आदेश फॉलो करून केलं. मी कार्यकर्ता होतो, नेत्यांनी सांगावं मी आम्ही ऐकावं, कारण पक्षातला आदेश पाळायचा. त्यामध्ये माझी भूमिका थोडी अशी होती की त्या कायद्यांमध्ये सुधारणा करा.
ओके.
म्हणजे काय कायदे ते शेतकऱ्यांच्या विरोधात होते का तर होतेच, पण त्याच्यामध्ये जर काही प्रभावी सुधारणा केल्या असत्या तर ठीक आहे. सुधारणा खूप आवश्यक आहे कायद्यात. जसं समजा सरकार सरकारने एखादा भाव ठरवला आणि तो भाव जर मिळत नाहीये तर त्या व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही तर यंत्रणेवर झाला पाहिजे. इंटरनॅशनल मार्केटमध्ये जेव्हा भाव पडतात तेव्हा सरकारने हस्तक्षेप केला पाहिजे. भाव वाढल्यावर हस्तक्षेप करता की नाही तुम्ही, तेव्हा पडल्यावरही केला पाहिजे. त्याच्यात एक नियम असा होता की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये समजा एखाद्या कंपनीने शेतकऱ्यांना फसवलं तर त्याचं भांडण कुठं चालेल? एस डी एम म्हणजे प्रांताकडे, तुमच्या इकडच्या भाषेत. आता प्रांत म्हणजे हे तर सगळं आमदारांनी फोन केला की बदलला निकाल, तर ते दिवाणी न्यायालयात चालायला पाहिजे होतं, ते दुसऱ्या कोर्टात, त्यासाठी एक स्वतंत्र कृषी न्यायालय स्थापन करायला पाहिजे. अशा काही गोष्टींच्या सूचना आमच्या डोक्यात त्यावेळेला होत्या.
तुम्ही सोयाबीन आणि कापूस या भाववाढीसाठी आंदोलन केली. एक आंदोलन बरंच गाजलं, पण ही भाववाढीची मागणी नेहमीच होत असते. पण या भाववाढीच्या मागणीमुळे खरंच शेतकऱ्यांना फायदा होतो का?
मग दोन वर्ष मिळाला ना भाव वाढून आम्हाला. मला आठवतं तीन वर्षापूर्वी मी उपोषणाला बसलो नागपूरला, आणि कोरोनाचा तो पिरियड होता, संविधान चौकामध्ये. तिथून मला अटक करून जबरदस्ती पोलिसांनी बुलढाण्याला माझ्या घरी आणून सोडलं आणि मला नजरकैद केलं. माझ्या घराच्या दारात मी माझं उपोषण सुरू ठेवलं. आणि तेव्हा बघा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि अजितदादा उपमुख्यमंत्री होते. तर त्यावेळेला माझी तब्येत खूप खालावली आणि कोणी अंगावर रॉकेल घेतलं, कोणी डिझेल घेतलं, लोक रस्त्यावर आले. माझी आई, माझी बायको रस्त्यावर उतरली, कुठे पोलीस गाड्या फुटल्या, कुठं तहसीलदाराची गाडी फुटली, पेटवल्या गेली, कुठे वाहनं फुटले. हे सगळं जेव्हा टी व्हीवर सुरू झालं तेव्हा अजितदादांनी डॉक्टर राजेंद्र शिंगणे पालकमंत्री होते, त्यांना पाठवलं, आमचं म्हणणं समजून घेतलं, मंत्रालयामध्ये एक बैठक लावली, उद्धव ठाकरे साहेबांनी मला फोन केला आणि सगळं म्हणणं समजून घेऊन केंद्राकडे आमची बैठक लावली. मग तिथे sharad pawar साहेब, देवेंद्रजी या सगळ्यांची मदत आम्ही घेतली, पियुष गोयलांना हे सगळं पटवून दिलं आणि तेव्हा तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यातीचा निर्णय झाला, सोयाबीनचे भाव वाढले.
बर, ओके.
हा
म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने भाववाढीची मागणी करताय की निर्यात आम्हाला खुली करा.
हा म्हणजे आम्ही असं नाही म्हणत की सरकारने भाव द्या, सरकारने फक्त आमच्या उरावरून उठावं एवढंच आमचं म्हणणं आहे.
बर.
म्हणजे एक तर आम्हाला आमच्या कर्मानं जाऊ द्या, आमच्या पायात पाय गुंतू नका. आणि जर तुम्ही भाववाढ झाली म्हणून हस्तक्षेप करत असाल तर मग आमचे भाव पडल्यावर पण तुम्ही हस्तक्षेप करायला पाहिजे ना आमचा बॅलन्स करण्यासाठी, असं आमचं म्हणणं
हम्म, हम्म, हम्म. त्यापेक्षा हस्तक्षेपच नको, आम्ही आमचं करतो.
चालतं ना.
हम्म.
पण मग असं जर असेल तर पहिले आम्हाला स्वयंपूर्ण करा.
हम्म.
जगाच्या स्पर्धेत जर तुम्हाला शेतकऱ्यांना टाकायचं आहे तर आम्हाला पूर्ण वेळ चांगल्या दर्जाची वीज, पूर्ण वेळ पाणी, सिंचनाची सोय, चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार बियाणं.
हम्म. हम्म. हम्म.
जसं आता G M soybean, genetically modified सोयाबीनचं उत्पादन अमेरिका आणि ब्राझीलमध्ये प्रति एकर चौतीस क्विंटल आहे. येऊ द्या ना आमच्याकडं जेनेटिकली मॉडिफाईड. जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनची सोयाबीन तुम्हाला चालते भारतात आणायला, त्याचं तेल तुम्ही इकडं आणून आम्हाला खाऊ घालताय, पण ती सोयाबीन लावायला इथं परवानगी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हा विरोधाभास नाहीये का?
बरोबर.
मग ते येऊ द्या, होऊ द्या एकदा, आम्हाला सक्षम करा, आम्ही धावतो जगाच्या स्पर्धेत.
हम्म.
पण हे काय करणार, आम्हाला वीज देणार नाही, आम्हाला नवं तंत्रज्ञान आमच्यापर्यंत येऊ देणार नाही, आम्हाला सिंचनाची सोय देणार नाही, आम्हाला चांगलं मार्केट देणार नाही, म्हणजे आम्हाला पायात बेड्या टाकणार, मग म्हणायचं धाव तू जगाच्या स्पर्धेत आता, असं नाही होणार.
हम्म. हम्म.
जगाच्या स्पर्धेमध्ये जर शेतकऱ्याला तुम्हाला धावायला लावायचं असेल तर त्याला कारखानदारीला ज्या बेसिक सुविधा पुरवतात त्या पुरवा, आम्ही धावतो जगाच्या स्पर्धेमध्ये.
हम्म. हम्म. शेतकरी नेते आहात म्हणून पुन्हा मी म्हणजे तुमचं उत्तर आले बऱ्यापैकी, तरीही मी नेमका प्रश्न विचारतो, शेतीच्या अर्थकारणाबद्दल तुमचं नेमकं विजन काय आहे, काय केल्यामुळे शेतकऱ्यांची सुधारणा होईल? मला एक एक मुद्दे सांगतो. कर्जमाफी, एम एस पी, पीक विमा आणि शेतीमाल निर्यात या सगळ्याबद्दल एक एक करून धोरण काय असायला हवं हे सांगा.
हा, पुन्हा त्याच्यावरच मी येतो, आता जे बोललो ते.
हम्म.
शेती हा उद्योग आहे,
हम्म.
मग इतर उद्योगांना ज्या सुविधा सरकार पुरवतं
हम्म.
त्या सुविधा सरकारने आम्हाला पुरवल्या पाहिजे.
हम्म.
पुन्हा एकदा आम्हाला पाणी, पूर्ण पाणी, शेतीला जायला रस्ते, चांगल्या दर्जाचं बियाणं ज्याच्यावर बंदी घातलेली ते पण आमच्याकडे येऊ द्या.
हम्म. हम्म.
दुसऱ्या बाजूला पूर्ण वेळ वीज, मजुरांची व्यवस्था सरकारनं रोजगार हमी योजनेतून करून दिली पाहिजे.
हम्म.
हे सगळं आम्हाला द्या, हे द्या, आम्हाला तुमचं काहीच नको. आणि जसं एखादा उद्योग अंबानी अदानीचा तोट्यात गेल्यावर त्याचं कर्ज तुम्ही राईट ऑफच्या नावाखाली माफ करता, राईट ऑफ हे गोंडस नाव आहे, तसं आम्ही जर अडचणीत आलो एखाद्या वेळेला तर ते त्या वर्षीचं आमचं कर्ज राईट ऑफच्या नावाखाली माफ करा.
हम्म. हम्म.
बट्स बट म्हणजे सगळं इनफ, याच्या पलीकडे काही नाही.
पण समजा आता अंबानी अदानींचं कर्ज माफ करणं बंद केलं तर शेतकऱ्यांचंही कर्ज माफ करणं बंद करायचं का?
नाही नाही, ह्या सुविधा पुरवल्यावर तुम्ही आम्हाला काही नाही दिलं चालतं, योजनाच देऊ नका आम्हाला कोणती, असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. बरं.
योजनाच देऊ नका ना कोणती आम्हाला.
हम्म.
ओके.
शेतीमालाला चांगला भाव ही गोष्ट आमच्यासाठी महत्त्वाची आहे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
याची ॲक्च्युअल प्रोडक्शन कॉस्ट काय आहे आणि यात फिफ्टी पर्सेंट नफा ॲड करून द्या, संपला विषय.
हम्म. हम्म, हम्म.
मग त्या त्या वर्षीचा ॲक्च्युअल प्रोडक्शन कॉस्ट तुम्ही काढली पाहिजे, नाही तर आम्हाला याला खर्च यायचा दहा रुपये आणि तुम्ही पकडायचा दोन रुपये आणि मग कसं काय होणार ते?
हम्म. हम्म, हम्म.
बस एवढंच आहे बेसिक.
हम्म. मला काही मूलभूत प्रश्न पडलाय. स्वातंत्र्य काळापासून आपण ऐकत आलो आहोत की आपला देश शेतीप्रधान आहे. साठ ते सत्तर टक्के लोकसंख्या शेतीमध्ये आहे. पण स्वातंत्र्य काळापासून देशाचं जी डी पी शेतीमध्ये, शेतीचं कॉन्ट्रीब्युशन देशाच्या जी डी पीमध्ये चांगलं होतं, बऱ्यापैकी होतं, पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होतं. ते उतरत उतरत आलं सोळा सतरा अठरा टक्क्यांपर्यंत आलंय. मला असं आता विचारायचं आहे की शेतीमधली लोकसंख्या हा आत्ताचा प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, लोक शेतीतून बाहेर पडतायत त्याचं कारण असं आहे की एखादा व्यवसाय परवडत नाही, मग तो माणूस काय करेल त्याच्या अस्तित्वासाठी?
हम्म.
का तो बाहेर पडणार नाही? तुम्ही चांगला शेतमालाला भाव द्या, शेती हा धंदा नफ्यात आणा. तुम्हाला सांगतो, ग्रॅज्युएट झालेले, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले, पीएच डी झालेले लोक शेतीमध्ये येतील. याला सरकारच जबाबदार आहे ना.
हम्म, हम्म.
आता समजा तुम्ही हे चॅनल चालवताय, तुमचं ऑफिस आहे, हे जर तुम्हाला परवडणार नसेल तर तुम्ही किती दिवस सस्टेन करणार आहे ते?
हम्म, हम्म. हम्म.
एक दिवस असा येईल की तुम्हाला ते त्याच्यातून सोडून बाहेर पडावंच लागेल.
हम्म.
तसं शेतकऱ्यांचं आहे.
हम्म.
हे काय लोक सांगतात शेतकऱ्यांनी शेतीच करावी, शेतकऱ्याच्या पोरांनी शेतीच केली पाहिजे. अरे आम्हाला आवड आहे करायची, पण तुम्ही भाव देत नाही ना.
हम्म. हम्म.
आजोबाचे हाल तुम्ही केले, पंजोबाचे केले, आमच्या वडिलाचे केले, आमचे केले, मग का म्हणजे हा तोट्याचा धंदा आम्ही का करावा?
हम्म.
आणि हा धंदा जर इतका फायद्याचा असता तर कलेक्टरची बायको रिकामी असते एखाद्या अधिकाऱ्याची, तिला पण द्या ना धंदा तो शेतीचा, म्हशी वळायचा, बकऱ्या वळायचा, डुकरं घेऊन द्या, कोंबड्या घेऊन द्या, सगळे तोट्याचे धंदे आमच्या मस्तकी मारले आणि चांगले चांगले धंदे पुढाऱ्याच्या पोराला देतात आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं शेतीतून लोकांनी बाहेर पडू नये असं वाटत असेल, शेती क्षेत्राचा वाटा याच्यामध्ये असला पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर शेतीची धोरणं बदलणं गरजेची आहे आणि शेती नफ्यात आली पाहिजे.
हम्म. काही ल- शेतकरी नेते असं म्हणतात की शेती हा उद्योग आणि इतर उद्योग याची तुलना होऊ शकत नाही, हा तो एकसारखा नाही आहे, त्यामुळे सरकारी हस्तक्षेप शेतीसाठी गरजेचा आहे असं म्हणतात.
नाही, मग तो एकाच बाजूने हस्तक्षेप आहे ना, तो शेतकऱ्याला मारण्यासाठीचा हस्तक्षेप आहे, शेतकऱ्याला तारण्यासाठीचा पण हस्तक्षेप करा ना.
हां हां. हम्म,
मी मगा सांगितलं की नाही, सरकारला वाटलं की एक एखाद्या मालाचा भाव वाढला किंवा समजा कांद्याचा भाव वाढला तर लगेच कांदे आयात करता. तर माझं म्हणणं असं आहे की मग कांदे आयात केल्यावर कांद्याचे भाव पडणार, पण आमचं उत्पादन खर्च भरून निघत नाही, आम्हाला भाव मिळत नाही, त्यासाठी तुम्ही काय करता वेगळं?
हम्म, हम्म,
आम्ही कधीतरी आंदोलन, निर्यात बंदी लादता तुम्ही प्रत्येक गोष्टीवर, मग हे तुम्ही काय करता? आम्हाला खुल्या मैदानात खेळू द्या ना.
हम्म,
असं आमचं म्हणणं आहे. बेसिक आहे, तीन चार गोष्टी केल्या तर सगळं होतं. त्या उद्योगाला पायाभूत सुविधा द्या, त्याला चांगलं मार्केट द्या, चांगला भाव द्या, विषय संपला. आम्ही तुमच्या दारात कर्जमाफी मागायला येणार नाही. कोणतीच भिकारी योजना आम्ही तुम्हाला मागणार नाही. बघा ना तुम्ही, म्हणजे आज अजूनही तंत्रज्ञान किती जरी पुढे गेलेलं असलं तर टाटा बिर्ला अंबानीच्या कारखान्यामध्ये गहू, ज्वारी, सोयाबीन, कापूस तयार करायचं तंत्रज्ञानाचा शोध लागलेला नाही आहे. त्याच्यासाठी कुठे यावं लागतं? आमच्या वावरात यावं लागतं, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे आम्ही गहू पोत्या शेकडो क्विंटलला पिकवायचा, तांदूळ पिकवायचा, सोयाबीन पिकवायची, कापूस पिकवायचा, तुरीची डाळ पिकवायची आणि आमचं पोरगं सकाळी जिल्हा परिषद शाळेत खिचडी मागायला जाते. म्हणजे आम्हाला भिकारी बनवण्याच्या दिशेनं तुम्ही निघाले ना, तुम्ही लाचार करायच्या दिशेनं आम्हाला निघाले. अरे देशाला पोचण्याची ताकद आमच्या मायबापाच्या हातामध्ये आहे आणि आमच्या पोराच्या हातात तुम्ही कटोरा दिला खिचडी आणायला शाळेच्या. अधिकाऱ्याचा पोरगं जाते का खिचडी आणायला शाळेमध्ये? म्हणजे पिकवायचं आम्ही, खाऊ घालायचं सगळ्या भारताला, आणि आम्हीच चटणीवर आमच्या बायकोला सांगतो की तेल कमी टाक, पुरलं पाहिजे. म्हणजे पिकवणारा आज उपाशी मरतोय. जसं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. तीच अवस्था आजही कायम आहे. गोरे गेले आणि हे काळे आले, फक्त हे ओळखू येत नाही कारण हे आपल्यासारखे दिसतात, अशी अवस्था आहे.
मला डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने प्रश्न विचारायचा आहे, कारण की आता तुम्ही तिसऱ्या आघाडीची घोषणा केली आहे. तुम्ही एक विधान केलं होतं, करेक्ट करा परत, बळजबरीने जमिनी घ्याल तर रक्ताचे पाट वाहतील. भक्ती महामार्गाच्या विरोधात तुम्ही आंदोलन केलं होतं. एवढा विरोध का होता त्या शक्तिपीठ मार्गाला?
हे माझं म्हणणं आहे की पर्यायी रस्ता आहे. पर्यायी रस्ता जेव्हा तुम्हाला आहे तेव्हा तुम्ही विकासाच्या नावाखाली एक नवीन मार्ग करताय. तो खरंच लोकांच्या विकासाच्यासाठी करताय का तुमच्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पैशाची सोय लावण्यासाठी करताय, हा प्रश्न आहे ना. समृद्धी महामार्ग केला नागपूर मुंबईपर्यंत, ठीक आहे, तो केला, त्याचं स्वागतच आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पंचावन्न हजार कोटी खर्च केले. अरे पण लोकसभेचा पैसा तुम्ही त्याच्यातूनच काढला ना बऱ्यापैकी. इंग्रजांनी ज्या पद्धतीनं रस्ते बनवले किंवा विकास केला, म्हणजे रोड रस्ता डांबर म्हणजेच विकास आहे का हो? आमची विकासाची व्याख्या वेगळी आहे. आमच्या दृष्टीनं विकास म्हणजे फक्त रोड रस्ते डांबर नाल्या म्हणजे विकास नाही. समजा एखाद्या माणसाला, एखाद्या शेतकऱ्याला आम्ही चांदीचं घर बांधून दिलं आणि संडास सोन्याचा बांधून दिला आणि त्याच्या सोयाबीनला हजारोच रुपये भाव दिला आणि ते काय खाईल मग, आणि संडासात कधी जाईल ते सोन्याचे? माझं म्हणणं आहे विकास म्हणजे दर्जेदार शिक्षण, चांगल्या क्वालिटीचं शिक्षण मिळालं पाहिजे, सर्वार्थाने माणूस म्हणून पोरं घडली पाहिजे, त्याचं जगणं सुखकर झालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे, आरोग्याची यंत्रणा नीट सुधारली पाहिजे.
ह्या बेसिक गोष्टी आहेत. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तर स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर जर तुम्ही तेच करत बसले असाल तर तुम्ही काय केलं इतक्या वर्षामध्ये? यांनी त्याला दोष द्यायचा आणि त्यांनी याला दोष द्यायचा, असा सगळा उद्योग आहे. त्याच्यामुळे शेतकरी स्वतःपेक्षा, स्वतःच्या लेकरापेक्षाही जमिनीला जास्त जीव लावतो. आणि त्याची जर का उभी जमीन तुम्ही काढून घेत असाल आणि तुम्ही त्याला भूमिहीन करणार असाल तर आम्ही खपवून घेणार नाही. मग तुम्ही असं म्हणा ना त्याला की तुझी जमीन बाबा इथं पाच एकर आहे ना, याच्या बदल्यात तुला आम्ही वीस एकर देतो इथे, असं का नाही म्हणत? तुम्ही त्याला मोबदलाही कमी देणार, त्याची जमीनही हिसकावून घेणार विकासाच्या नावाखाली. मग ही चालणार नाही, ही दुटप्पी भूमिका चालणार नाही. आमची अस्मिता आमची जमीन आहे, आमची काळी माय आहे. आमच्या काळ्या मायेवर जर कोणी दरोडा टाकणार असेल आणि आमच्या बापाचा घाम जर कोणी पायाखाली तुडवणार असेल, मायबापाचा घाम, तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, अशी आमची भूमिका आहे.
पण समजा शेतकऱ्याला चांगला भाव मिळाला त्या त्यांच्या जमिनीसाठी, तर ती म्हणजे त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? म्हणजे चौपट, पाचपट, सहापट.
शेतकऱ्यांची परवानगी असेल, शेतकऱ्यांचं समाधान होत असेल, आमचं काही हरकत नाही.
बर.
पण जबरदस्ती का घेताय जमिनी? म्हणजे तुमच्याकडे एखादी वस्तू आहे आणि ती मला घ्यायची आहे, माझ्या माझ्यासाठी घ्यायची आहे, तर जोपर्यंत तुम्ही जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही, तुम्ही राजी होत नाही, ती वस्तू हजार रुपयाची मी तुम्हाला मागतोय पन्नास रुपयात द्या ना दादा, तुमचा मोबाईल द्या ना मला पन्नास रुपयात, तुम्ही म्हणणार नाही राव मी तो घेतलाय आता हजार रुपयाला, मी कसा देऊ तुम्हाला, मग मी जबरदस्तीने घेतो तुमचा मोबाईल. असं नाही चालणार ना, असं चालणार नाही. शेतकऱ्यांची खुशी, राजी खुशीने शेतकरी देत असतील तर आमची काही अडचण नाही, पण जबरदस्ती घेत असाल तर आडवे होऊ, आणि जो आडवा येईल त्याला तू म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे मग पुढचं काय असतं आमचं. हां,
सर खूप खूप धन्यवाद. शेती, शेतीचं अर्थकारण, तुमचं पुढचं राजकारण, शेतीबद्दलचं विजन, या सगळ्याच गोष्टींवर तुम्ही चौफेर नेमकेपणाने बोललात. खूप खूप धन्यवाद. तुर्तास इथेच थांबू, आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.
thank you.